येता पुच्छ बांधून सत्य जाण श्रीरामा.
हो, सत्य जाण श्रीरामा, तू जर येणार गेला तर शेपटामध्ये बांधून नेईल आणि रावणाला मारायला काही मला वेळ लागणार नाही, पण तुझ्या हाती मृत्यू आहे आणि तुझं कार्य ते आहे, मला ते करता येत नाही, म्हणून या ठिकाणी तुला नेल्याशिवाय राहणार नाही, असे हनुमंतरायाचा उद्गार भगवान परमात्मा.
उठवीन लक्ष्मण निर्दाळीन रावण अभिषेकीन बिभीषण तरी मी तूच जाण रामाचा.
बळीयाचा अंकित आम्ही झालो बळीवंत, मला काही करता येत नाही महाराज, तुम्हाला वाटत नाही काय? मी औषध नाही, लक्ष्मणाला उठवील, लक्ष्मणाच्या हाताने रावणाला मारील आणि कुंभकर्ण इंद्रजित सगळ्या लोकांना मारल्याशिवाय राहणार नाही, एवढं कार्य मी करील, हनुमंतराय बोलतात.
सोडविन सीता सुंदरी, सुर सोडविन निज गजरी.
गजरी.
सुरवराज जय जयकारी, अयोध्या नगरी प्रवेशो.
हो, भगवान परमात्मा, मी काय करणार आहे बरं का, ही जी सीतामाय जे अडकलेली आहे रावणाच्या बंदीना खान्यामध्ये, त्या सीतामायला सोडील बरं काय, आणि सीतामायला घेऊन अयोध्येकडे जाऊन सगळ्या आनंदात कारभार या ठिकाणी करेल. एवढं कार्य तुझ्या कृपा प्रसादाने माझ्यामध्ये अंगामध्ये बळ आहे, हनुमंतराय बोलू लागलेले आहे.
वितुके केल्या विन सर्वथा, तुझ ढळोने दिमी श्री रघुनाथा. वाया चुकू नको आता, उठता त्वता जाऊ तेथे.
हो, भगवान परमात्मा, एवढे कार्य केल्याशिवाय तुम्हाला अजिबात हलू नये, चालू नये, काही सैरा वैरा बोलू नये, तुम्हाला हलू देत नाही आणि कुठे जाऊ देत नाही, एवढे कार्य नाही असं मारुतराचं म्हणणं आहे.
थोर लक्षण ऐसे नोहे, जेणे स्वामित्वास बाधा पावे, ऐसे न धरावे राघवे, वेगी निघावे युद्धासी.
युद्धार्थे. म्हणून भगवान परमात्मा आळेबी आणि बळेही तुम्हाला एवढे कार्य करावं लागल. तुमचं कार्य आहे बरं काय, बोलेले वाल्मिक तैसेच करीन, व्रतून दावी नामा म्हणे, त्याप्रमाणे हे तुमचं कर्तव्य तुम्हाला करावं लागेल, पण तुम्हाला मी सोडणार नाही असं हनुमंतराचं म्हणणं आहे.
तो युध धर्म सांडीशी दूषण लागे सूर्यवंशाशी.
ऐका.
आणि सकळा ते मारती हत्या घेशी निज
हो, हनुमंतराय म्हणतात, रामा, कमीत कमी आपल्या वाड वडिलाकडे तरी पहा. वाड वडील कसे होते, बाप काय करत होते आणि आपण काय करालो. बापाच्या लेकराने बापाच्या भागा परंपरेकडे तरी पाहिलं पाहिजे. पहा तुझी परंपरा कशी होती महाराज, आतापर्यंत राजे होऊन गेले, कसली त्याने बरं का सत्व जाऊ दिलं नाही, आणि तू बरं का इथं येऊन त्या वंशामध्ये असलं कार्य करायला, हे तुला त्या सूर्यवंशाला दूषण लागणार आहे, अशा प्रकारे बोलू लागले.
पूर्वी शिष्टावीचे वेळे झुंझुने दिशी गोळा अंगुळे, एका जणी पाप बळे, तिने सकळे केई मारू.
देवा, किती तुझ्यापुढे न्याय आहे, किती कृपावंत आहेस बरं काय तू. लंकेला आल्याबरोबर रामचंद्र प्रभूने आधी शिष्टाई केली, नंतर युद्धाला सुरुवात केलं. कारण का अपराध केला एका रावणानं, बाकीच्या लोकांना मारायचं नाही. इतकी तुझी बरं का कोमळ अंतकरणावरती प्रेमळ असणारे काय झाले असेल, एवढं का निष्ठुर हरी तू निष्ठुर निर्गुण नाही माया बहु कठीण असा प्रकार तुझा झालेला आहे, बोलू लागलेला आहे.
ऐसा कृपाळू रघुनाथा, नवी संबसी निज भक्ता, ते सकळ रणी सांडिता, दयाळुता काय झाली.
हा हा भक्ता हा हा काय झाली. भगवान परमात्मा तुम्हीच म्हणता ना हो, तैसे ते माझे कलत्र हे जाणे जे, कैशी आणि हिने लाजे त्यांचे या नेहमी. ज्ञानेश्वरी सांगितलेलं आहे तुम्ही का तैसे ते माझे लेकरं आहेत बरं काय. आणि भगवान परमात्मा एवढं तुम्ही कृपाळू दयाळू आणि ते तुमची कृपावंत, ही कुठं भावना गेली, एवढं का निष्ठुर झाला, एवढं का विसरलेलं आहे, असे हनुमंतराय रामचंद्र बरोबर बोलतात.
स्वर्गी चिंतिती सुरवरे, रावणा मारिन रामचंद्र, बंद सोडविन समर, निरंतर वाट पाहती.
रामचंद्र वाट पाहते. रामा, किती लोकांना आशा लागलेली आहे महाराज. 33 कोटी देव लोक रावणाच्या बंधनामध्ये आहेत, बिन पगारी फुलं अधिकारी. त्याला किती आशा, व्यवहारात म्हणणे बघा, माय मरो पण आशा मरू नये. शेतकरी कोणी पण प्रत्येक जीव आशेवर जगत असतो महाराज, बरं काय. म्हणून त्याची काय आशा निराश झालेली आहे, त्याची काय वाट झालेली आहे. असे लोक तुझे बरं काय पर्यंत तुझे कार्य रामा लोक वाट पाहतात, हे तुमचं कार्य बरोबर नाही, तुम्ही मागायला परंपरेचा विचार करा. हनुमंतराय बोलू लागले.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम राजा.
तुकाराम.